सगळ्यात घाणेरडा पर्यटक कोण आहे माहिती आहे? जो सह्याद्रीतल्या एखाद्या अत्यंत सुंदर ठिकाणी जातो, त्या ठिकाणाचा आस्वाद घेतो आणि तिथेच घाण करून येतो. महाराष्ट्रातला एक अत्यंत प्रसिद्ध गड जिथे मी शनिवारी गेलेलो होतो. आम्ही ज्यावेळेला वर पोचलो, पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिक रॅपर्स वगैरे होतेच, पण दारूच्या बाटल्या आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे कॉन्डम्स होते. आपण काय करतोय सह्याद्रीत जाऊन? रायगडावर जिथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागे एक असं छोटंसं टेपाड आहे, त्या पठारावर उभं राहून एक मुलगा फक्त अंडरवेअरवर स्वतःचा बॉडी शो करत असे असे फोटो काढत होता. अरे लाज बाळगा रे जरा, आपण कुठे आलोय? तर कुठेतरी मला रील्समध्ये चार ठिकाणं दिसतात म्हणून मी तिथे जातो. तिथे जे चार लोक करत नाहीत ते मला प्रसिद्धीसाठी मुद्दाम करायचं असतं. कलावंतीण दुर्ग नावाचा पनवेलच्या जवळ एक किल्ला आहे. एक कपल मला वाटतं तिथे गेलेलं होतं. त्या कपलमधल्या मुलीचा सेल्फी काढताना सगळ्या टॉपच्या पॉईंटवरनं पडून मृत्यू झाला. ती बॉडी इतकी विदीर्ण अवस्थेमध्ये होती की आता मी तुम्हाला सांगतो की सह्याद्रीतले रेस्क्यू ऑपरेशन एक्झॅक्टली कसे होतात. नमस्कार, मी ओंकार ओक. मी व्यवसायाने कॉर्पोरेट लॉयर आहे आणि सह्याद्रीमध्ये साधारणपणे गेली वीस ते बावीस वर्ष मी फिरतोय. सह्याद्रीतले साधारणपणे दोनशे अडीचशेपेक्षा जास्त गडकिल्ले माझे बघून झालेले आहेत आणि महा ॲडव्हेंचर काउन्सिल या राज्यस्तरीय संस्थेचा मी डायरेक्टर आहे. आजकाल आपण बघतो की लोक पर्यटनाला जातात, लोक trekking ला पावसाळ्यामध्ये जातात. नंतर दोन तीन दिवसांनी आपल्याला बातमी अशी येते त्या पर्यटकाचा तिथे मृत्यू झालेला आहे, कोणी सेल्फी काढताना पडलाय किंवा कोणी धबधब्यामध्ये वाहून गेलाय, कोणाचा कड्यावरनं पडून मृत्यू झालेला आहे. तर अशा पद्धतीच्या अनेक दुर्दैवी घटना आपल्याला वाचायला किंवा ऐकायला मिळत असतात. तर या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की तुम्हाला जर पावसाळी पर्यटन करायचं असेल, पावसाळ्यामध्ये एखादा साहसी उपक्रम करायचा असेल, पावसाळ्यामध्ये फक्त फिरायला जरी जायचं असेल तर हे पर्यटन आनंददायी आणि सुरक्षित पद्धतीने कसं करावं. ट्रॅव्हलिंग हा आपल्या आयुष्याचा एक अत्यंत अविभाज्य भाग आहे. एस्पेशली सीझन वाईज trekking किंवा सीझन वाईज ट्रॅव्हलिंग जे आपल्याकडे घडतं त्याच्यामध्ये पावसाळी ट्रॅव्हलिंग हे आजकाल खूप वाढत चाललेलं आहे. आजकाल झालंय असं की दुर्दैवाने तुम्ही जर गेलात आणि तुम्ही जर नियम पाळले नाही तर तुम्ही परत याल का याची खात्री कोणी देऊ शकत नाही. त्यामुळे ओव्हरऑलच पर्यटन हा जो मुद्दा आहे हा थोडासा आता ग्रे एरिया झालेला आहे. होतंय असं की आजकाल लोक ज्या आवेगाने पर्यटनाला जातात ते फार भयंकर आहे. म्हणजे कुठेही मला पूर्वानुभव नाहीये, फक्त कुठेतरी मला रील्समध्ये चार ठिकाणं दिसतात म्हणून मी तिथे जातो आणि तिथे जे चार लोक करत नाहीत ते मला प्रसिद्धीसाठी मुद्दाम करायचं असतं. म्हणजे एखादा प्रचंड वाहणारा ओढा आहे, त्या ओढ्यामध्ये कोणी उडी मारत नाहीये ना, म्हणजे ती लोकं घाबरट आहेत. आता मी माझं स्किल दाखवतो आणि मी त्याच्यामध्ये उडी मारतो. त्या कड्यापाशी कोणी फोटो काढायला जात नाहीये ना, मग मी तिथे जातो आणि त्या कड्यावर एक पाय आणि दरीच्या इथे एक पाय असं ठेवून मी फोटो काढतो आणि मला प्रसिद्ध व्हायचं आहे या सगळ्यातनं.
ह्या ज्या सगळ्या चुका घडतात ह्या सगळ्या स्वतःहून केलेल्या चुका असतात. ही आत्महत्या आहे, ह्या चुका नाहीच आहेत. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःला त्या धोक्यामध्ये ढकलताय. बऱ्याच वेळेला काय होतं की ॲक्सिडेंट जो होतो तर अपघाताची प्रमुखपणे ना दोन ते तीन कारणं trekking क्षेत्रामध्ये सांगितली जातात. पहिली गोष्ट म्हणजे मॅनमेड अपघात किंवा ज्याला आपण स्वतःहून ओढवून घेतलेलं जे दुस्साहस असतं अपघातात त्याचं रूपांतर होतं. दुसरं म्हणजे ना नॅचरल कॅलॅमिटीमुळे झालेले अपघात. म्हणजे तुम्ही समजा एखाद्या कड्याच्या खालनं जाताय आणि तो कड्याची एखादी दरड कोसळली आणि ती दुर्दैवाने तुमच्या अंगावर पडली आणि त्याच्यात काही दुर्घटना झाली, मृत्यू झाला, कोणी जखमी झालं, तर ह्या गोष्टी ज्यावेळेला घडतात त्यावेळेला माणूस संपूर्णपणे इनोसंटली त्याचा बळी होतो ह्या सगळ्या गोष्टीचा. आणि तिसरी जी चूक असते ना ती जरा गंमतशीर आहे. ती तिसरी चूक अशी आहे की दुसऱ्याच्या चुकीमुळे आपल्याला भोगावे लागणारे अपघात. याचा अर्थ असा आहे, एखाद्या ठिकाणी मला रोप लावण्याची गरज आहे, तो रोप लावल्याशिवाय मी चढूच शकत नाहीये, हे मला नेता म्हणून चांगलं माहिती आहे. पण मी मुद्दाम माझ्या पार्टिसिपंटला सांगतो की अरे त्यांना दोराची वगैरे काही गरज नाही, खरं थ्रिल जर हवं असेल ना तर तुम्ही विदाऊट रोप चढा. मी एक्सपिरियन्स आहे म्हणून मी कदाचित चढू पण शकेन, पण माझ्याबरोबरच्या लोकांच्या क्षमता मर्यादा मला माहिती नसल्यामुळे मी त्यांचा जीव धोक्यात टाकतो. ते माझ्यावर विश्वास ठेवतात आणि तो सुळका, तो कडा, तो पॅच चढायला जातात आणि त्याच्यातनं अपघात होतो. आता तसं म्हणलं तर पार्टिसिपंटची चूक म्हणायला गेलं तर आहे, कारण त्याला सांगता आलं असतं की मी चढू शकत नाही, आणि म्हणायला गेलं तर नाही आहे सुद्धा, कारण म्हणूनच त्यांनी तुमच्यावर विश्व विश्वास ठेवलेला आहे, कारण त्यांना त्यातली माहिती नाही आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या चुकामुळे आपण धोक्यामध्ये अडकणं हा सुद्धा एक प्रकार हल्ली वाढत चाललेला आहे. कलावंतीण दुर्ग नावाचा पनवेलच्या जवळ एक किल्ला आहे. एक कपल मला वाटतं तिथे गेलेलं होतं, ही मला वाटतं मागच्या वर्षीची गोष्ट आहे. आणि त्या कपलमधल्या मुलीचा सेल्फी काढताना त्या कलावंतीण दुर्गाच्या सगळ्या टॉपच्या पॉईंटवरनं पडून मृत्यू झाला. ती बॉडी इतकी विदीर्ण अवस्थेमध्ये होती की आमच्या रेस्क्यू टीम्सना तिथपर्यंत एक तर पोचायलाच प्रचंड वेळ गेला, कारण ती अत्यंत दुर्गम ठिकाणी ती पडलेली होती, तिथपर्यंत पोचणं आधी अवघड होतं. आणि ज्या अवस्थेमध्ये ती बॉडी होती that was म्हणजे फारच अवघड होतं. त्याचे फोटोही बघणं आम्हाला नंतर नंतर नको वाटायला लागलं होतं. पण स्वतःच्या चुकीमुळे फक्त सेल्फीच्या नादापायी त्या मुलीचा जीव गेला. ते दोघं जण तिथे हनीमूनला आले होते लोणावळ्याला. त्या हनीमूनच्या दरम्यान ते तिथे trekking ला गेले आणि त्या मुलीचा तिथे जीव गेला. आणि अशा पद्धतीत सुद्धा आमची रेस्क्यू टीम तिथे धावून गेली आणि छिन्न विच्छिन्न अवस्थेतला किंवा अत्यंत विदारक परिस्थितीतला मृतदेह या रेस्क्यू टीमच्या लोकांनी बाहेर काढला होता. आता मी तुम्हाला सांगतो की सह्याद्रीतले रेस्क्यू ऑपरेशन एक्झॅक्टली कसे होतात. ज्या वेळेला आमच्याकडे रेस्क्यू कॉल येतो किंवा ज्या वेळेला रेस्क्यू टीम्सना डायरेक्टली रेस्क्यू कॉल जातो त्यावेळेला तो अपघात कुठल्या प्रकारचा आहे, तो नक्की त्या ठिकाणी कुठल्या लोकेशनला घडलेला आहे याचा डाटा तुम्हाला मागवून घ्यायला लागतो. उद्या मी समजा असं म्हणलं की राजगडावर अपघात झालाय, पण राजगड इतका प्रचंड आहे की राजगडच्या कुठल्या भागामध्ये आम्ही रेस्क्यू किंवा बॉडी रिकव्हरीला जायचं याची जर तुम्हाला आयडिया नसेल तर वेळ, एफर्ट आणि पैसा तिन्ही वाया जाऊ शकतं आणि रेस्क्यू टीमची जी सगळी परवड होते त्याच्यामध्ये ती फार वाईट पद्धतीने होते.
तर तुम्हाला त्या ठिकाणचं एक्झॅक्ट जिओग्राफिकल लोकेशन, मग आपलं गुगल लोकेशन तुम्हाला मिळालं तरी हरकत नाही, किंवा त्या अपघातग्रस्ताच्या आजूबाजूला असणारी जी काही लोकं असतात त्यांच्याशी जर तुमचा सतत कॉन्टॅक्ट होत असेल तर ती लोकं तुम्हाला मदत करू शकतात आणि बाकीचे डिटेल्स जे आहेत ते तुम्हाला वारंवार मिळू शकतात. हे सगळं करून रेस्क्यू टीम्स त्या अपघाताच्या ठिकाणी पोहोचतात. रेस्क्यू करतानाची सगळ्यात मोठी जबाबदारी अशी असते की तो जो अपघातग्रस्त व्यक्ती आहे तो ज्या अवस्थेमध्ये आपल्याला तिथे दिसलेला आहे त्याला तिथून उचलून रेस्क्यू करताना किंवा नियरेस्ट हॉस्पिटलपर्यंत आणताना किंवा गावापर्यंत आणताना त्याची जी अपघातग्रस्त स्थिती आहे ती अजून बिघडून न देण्याची जबाबदारी रेस्क्यू टीमवर असते. कारण काय होतं, बऱ्याच वेळेला अनट्रेन्ड रेस्क्यू टीम्स जर असतील आणि जर त्या रेस्क्यू टीमच्या चुकीच्या कंडक्टमुळे जर त्या अपघातग्रस्ताला अजून चार फ्रॅक्चर झाली तर मात्र परिस्थिती फार जास्त विदारक होते. त्यामुळे रेस्क्यू करणाऱ्या संस्था अत्यंत ट्रेंड असाव्या लागतात आणि सुदैवाने आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा अनेक संस्था आहेत. जर रेस्क्यू टीमला व्यवस्थित डेटा मिळाला, व्यवस्थित इन्फॉर्मेशन मिळाली आणि त्या ठिकाणचा जर व्यवस्थित ॲक्सेस मिळाला किंवा रिसोर्सेस जर सगळे व्यवस्थित मिळाले तर त्या अपघातग्रस्ताची चांगल्या पद्धतीने सुटका करता येऊ शकते किंवा समजा जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याची बॉडी काढण्यात येते. आता होतं असं की ह्या सगळ्यामध्ये रेस्क्यू टीम्सचा प्रचंड पैसा जातो, रेस्क्यू टीम्सचे रिसोर्सेस खर्च पडतात, रेस्क्यू टीम्सची प्रचंड एनर्जी खर्च पडते. पण आपण हे मान्य केलं पाहिजे की तुम्ही जर एखाद्या ठिकाणी फिरायला जाताय तर रेस्क्यू टीमवर कमीत कमी दबाव येईल अशा पद्धतीचंच तुमचं वर्तन असलं पाहिजे. ह्या सगळ्या ज्या महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या रेस्क्यू टीम्स आहेत त्या सगळ्या प्रायव्हेट आहेत, ज्या स्वायत्ततेने काम करतात, ज्या स्वतःहून जातात, त्यांना कुठल्याही प्रकारचं फंडिंग नाही आहे, ते सगळं स्वतःच्या खिशातनं पैसे टाकून जातात. अनेकदा त्यांना ऑड डेला जर कधी अपघात झाला तर जॉबला दांड्या मारून जावं लागतं, काही पर्सनल कमिटमेंट असतात, कोणी हॉस्पिटलमध्ये असतं, N number of personal commitment ही लोकं बाजूला ठेवतात आणि फक्त तुमच्यासाठी ती लोकं धावून येतात. दुर्दैवाने अपघातग्रस्तांना ह्याच्याबाबतची कृतज्ञताही नसते. म्हणजे मी एक उदाहरण सांगतो, ज्या वेळेला एखाद्या माणसाचा तुम्ही रेस्क्यू केलेला आहे किंवा एखाद्या माणसाची बॉडी रिकव्हरी केलेली आहे, तो माणूस जिवंत जर असेल, रेस्क्यूच्या केसमध्ये मी सांगतोय, तर तो ज्यावेळेला बरा होतो किंवा ज्यावेळेला तो घरी पोचतो, ज्यावेळेला तो चांगला चालण्या बोलण्याच्या स्थितीमध्ये येतो, समाजामध्ये वावरायला लागतो, त्यावेळेला त्याचं पहिलं कर्तव्य आहे की ज्या लोकांनी तुला त्या स्थितीतनं बाहेर काढलंय किमान त्यांचे आभार तरी मानणं. पण आजकाल मी म्हणलं तसं माणूस इतका कृतज्ञ आहे की तो निसर्गाशी जर कृतज्ञ कृतज्ञता दाखवत असेल तर रेस्क्यू टीमची जर माणसं आहेत, बऱ्याच वेळेला असं होतं की रेस्क्यू टीमवाले त्यांना दोन महिन्यांनी फोन करतात की बाबा आता बरा आहेस का, तेव्हा ती लोकं म्हणतात हां ठीक आहे, पण तुम्ही जे केलं ते that was your duty, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही नवीन काय केलं.
हे ही जी सगळी लोकांना म्हणजे काय ना कॅज्युअली घेण्याची जी सवय झाली आहे ना, त्याच्यामुळे दुर्दैवाने असं नको व्हायला की रेस्क्यू टीमचा या सगळ्यातला इंटरेस्टच संपेल पुढे जाऊन. आता प्रॉब्लेम असा होतो की हे सगळं होऊन सुद्धा लोकांना त्याची जाणीव होत नाही आणि रेस्क्यू टीमला प्रत्येक वेळेला ग्रँटेडच घेतलं जातं आणि हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. कुठेही maharashtra शासनाकडनं रेस्क्यू टीमला ग्रँट नाही आहे, कुठेही त्यांना इक्विपमेंट सप्लाय होत नाही, कुठेही त्यांचा खर्च दिला जात नाही आणि कुठेही त्यांना पुरस्कार, अवॉर्ड, रेकग्निशन, किमान कौतुकाची एखादी थापही मिळत नाही. एखादं लोकल पोलीस स्टेशन जे जागरूक असतं या सगळ्याच्या बाबतीमध्ये ते त्यांचा सत्कार करतं, पण दुर्दैवाने हे सगळं त्याच्यावरच थांबतं. मी माहुली किल्ल्यावरचा एक एक्सपिरियन्स तुला सांगतो. माहुली किल्ल्यावर चार ते पाच वर्षांपूर्वी तीन चार मुलं अडकून बसली होती. तो किल्ला खरं तर आता बऱ्यापैकी सोशल मीडियामुळे आता चर्चेमध्ये आलेला आहे, पण बऱ्याच वेळेला असं होतं की त्या किल्ल्याच्या वाटेवर जंगल असल्यामुळे नवीन पर्यटक जे असतात त्या नवीन पर्यटकांना किल्ल्याचा मुख्य रस्ता मिळत नाही आणि मग ते कुठेतरी भरकटतात आणि एखाद्या कड्याच्या खाली किंवा जंगलामध्ये अडकून बसतात. साधारणपणे रात्री अकरा साडे अकराची वेळ असेल आणि मला त्या मुलांपैकी एकाचा फोन आला की आम्हाला तुमचा नंबर इथे इथे मिळाला आणि आम्ही इथे अडकून बसलेलो, तर आम्हाला तुम्ही सोडवा. माहुलीच्या पायथ्याला आगिवले कुटुंब म्हणून जे आहेत की जे लोकांची जेवणा खाण्याची व्यवस्था करतात आणि अशा प्रसंगामध्ये ते धावूनही जातात. म्हणजे त्यांचं नाव मला इथे मुद्दाम सांगायला आवडेल, कारण देवदूत म्हणून ही लोकं काम करतायत, तेही अत्यंत निस्वार्थीपणे कित्येक वर्ष ती हे सगळी सेवा करत आलेले आहेत. तर त्यांच्यातला रघुनाथ आगिवले म्हणून आमचा जो मित्र आहे त्याला मी फोन केला आणि त्याला सांगितलं की असं असं लोकेशन आहे, त्या गडावरती मुलं या या ठिकाणी अडकलेली आहेत, तर तू फक्त जा आणि त्यांना खाली सोडवून आण. रात्रीचे साधारणपणे हे सगळं होईपर्यंत बारा, सव्वा बारा, साडेबारा झालेले होते. तो बिचारा स्वतःची झोपमोड करून, गावातल्या अजून तिघा चौघांची झोपमोड करून, घरामध्ये आहे नाही ते जे काही जेवण तयार होतं ते त्यांनी घेतलं, पाण्याच्या बाटल्या घेतल्या आणि सुदैवाने त्या मुलांचं आम्हाला लोकेशन मिळालेलं होतं. गावामधल्या तीन ते चार लोकांबरोबर ज्याला रघुनाथ तिथे पोहोचला त्याला ती मुलं त्याला सापडली, त्यांनी त्यांना तिथेच जेवायला घातलं आणि त्यांना खाली आणलं. आता काय होतं, सगळ्या रेस्क्यू टीम्स ह्या स्वतःच्या खिशातनं किंवा स्वतःची पदरमोड करून हे सगळं काम करत असतात, पण ज्या वेळेला स्थानिक गावकरी तुमच्यासाठी करतात त्यावेळेला त्यांच्या कष्टांचा मोबदला तुम्हाला दिलाच पाहिजे. रेस्क्यू टीमला तर दिला पाहिजेच, पण स्थानिक गावकऱ्यांना तर दिलाच पाहिजे, कारण आज they are the first responders. ते आज तुमच्यासाठी तेवढे पटकन धावून गेलेले आहेत. ज्या वेळेला रघुनाथने त्या तीन मुलांकडं पैसे मागितले की मला तुम्ही काही देऊ नका, पण माझ्या बरोबर जी गावातली तीन चार लोकं आलेली आहेत त्यांची पाचशे रुपये पर पर्सन अशी फक्त पंधराशे रुपये तुम्ही मजुरी द्या. त्यावेळेला त्यातल्या एका मुलाने त्याच्या आईला फोन लावला. त्याची आई एका खूप मोठ्या बँकेमध्ये ब्रँच मॅनेजर पदावर होती आणि तिने रघुनाथला असा प्रश्न विचारला की तिघं जण अडकलेले होते, मग तुम्ही चौघं पाच जण का गेलात?
त्याला त्यांनी सांगितलं की अहो आम्हाला माहिती नव्हतं की ते कुठल्या परिस्थितीमध्ये अडकलेत, एकाला दोन असलेले चांगले असतात आणि टीमवर्क असेल तर काम लवकर होतं. तर तिने सांगितलं जेवढ्या लोकांनी त्यांना ॲक्च्युअल बाहेर काढायला मदत केली आहे तेवढ्या लोकांची मला नावं सांगा, मी सगळ्यांना मिळून पाचशे रुपये देईन. आता हे सगळं झालं, तो कॉल माझ्याकडे आला. शेवटी मी मिडिएशन करून कुठंतरी ती एका कॉमन अमाऊंटला त्यांना आणून सोडलं आणि रघुनाथचे पैसे त्या बाईंनी चुकते केले. पण त्याच्यानंतर त्या बाईंचा ना कधी रघुनाथला फोन आला, ना कधी मला फोन आला, ना कधी अजून कुठल्या रेस्क्यू टीमला त्यांनी जेवढा कॉन्टॅक्ट त्यावेळेला केलेला होता, जेवढी फोनाफोनी केलेली होती, जेवढ्या लोकांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, त्यातल्या एकालाही त्या बाईंनी फोन केला नाही. ब्रँच मॅनेजर असलेली बाई, त्या बाईला काय दीड हजार दोन हजार जी काही अमाऊंट असेल ती द्यायला इतका संकोच का वाटावा किंवा इतकं हेजिटेशन का व्हावं? आता रेस्क्यू टीमपर्यंत पोहोचायचं कसं? समजा तुम्ही तुमच्या चुकीने किंवा निसर्गाच्या चुकीने कुठल्याही कारणामुळे तुम्ही जर अपघातामध्ये अडकला असाल तर Maharashtra Mountainous Rescue Coordination Centre, याचा शॉर्ट फॉर्म आहे M M R C C. ही एक हेल्पलाईन आहे जी चोवीस तास चालू असते. ती हेल्पलाईन तुम्हाला इथे खाली दिसत असेल. त्या हेल्पलाईनवर जर तुम्ही फोन केलात आणि तुमच्याकडे उपलब्ध असलेले डिटेल्स जर समोरच्या आमच्या कोऑर्डिनेटरला दिलेत तर आम्ही तुम्ही ज्या एरियामध्ये अडकलेला आहात त्या एरियाच्या जवळपास असणारी आमची रेस्क्यू टीम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करतो. So M M R C C हे अत्यंत सुंदर इनिशिएटिव्ह आहे ज्याच्यामध्ये मला वाटतं पंधरा ते वीसपेक्षा जास्त टीम्स असोसिएटेड आहेत आणि जर कोणी अपघातग्रस्त असेल तर त्यांच्या मदतीला अगदी एका फोनच्या हाकेवर ही लोकं धावून जातात. तर त्याच्यामुळे एम एम आर सी सीचा नंबर तुम्ही कधी ट्रेकला गेलात किंवा समजा तुम्ही नॉर्मल पर्यटनाला जरी तुम्ही गेलात तर तो नक्की तुमच्याकडे ठेवा आणि या रेस्क्यू टीम्सचा कमीत कमी उपयोग होईल असं बघा. पण तरी दुर्दैवाने जर तुम्हाला गरज पडली तर आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. साधारणपणे पंधरा ते वीस वर्षापूर्वी तू बघितलं असेल की मी दोन उदाहरणं तुला देतो. देवकुंड वॉटरफॉल जो आपल्या इथे रायगड जिल्ह्यामध्ये ताम्हिणी घाटाच्या खाली आहे आणि ताम्हिणीच घाटामध्ये असणारं अंधारबनचं जंगल. तू जर दोन हजार बारा साली किंवा पंधरा सालापर्यंत जर तू या दोन्ही ठिकाणी गेला असतास तर ती ठिकाणं तुला इतकी सुंदर बघायला मिळाली असती की तो देवकुंडचा प्रवाह अत्यंत सुंदर पद्धतीने पडतोय, एका कचऱ्याचा तिथे लवलेश नाहीये, कुठेही ना पाण्याची बाटली आहे, ना तिथे कुठे गोंगाट करणारे पर्यटक आहेत, ना तिथे कुठे डीजे लावलेला आहे, ना कुठं ब्लूटूथ स्पीकर लावलेला आहे. आणि सेम उदाहरण मी सांगेन अंधारबनचं. काय होतं की ज्या वेळेला हे सगळे दुसऱ्या कॅटेगरीतली लोक जे असतात किंवा जे पर्यटक जे असतात ते तिथे जायला सुरुवात होते, त्यांच्यावर अंकुश ठेवणारा तिथे कोणी नाहीये. आपण सरकारची एक बाजू सुद्धा अशी समजून घेतली पाहिजे की ते कुठल्याही पर्यटकाला हाताला धरून शिस्त लावू शकत नाहीत. स्वयंशिस्त is the best medicine आणि is the best recourse. काय होतं की समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलात तर त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथे ते ठिकाण आहे तसंच तुम्ही निघताना परत ठेवण्याची जबाबदारी तुमची असते. आणि म्हणूनच लिव्ह नो ट्रेस नावाचं एक इंटरनॅशनली रेकग्नाइज प्रिन्सिपल आहे की तुमचा ठसाही कुठे उमटू देऊ नका, लिव्ह नो ट्रेस.
आपल्याकडे दुर्दैवाने असं होतं की आज समजा या ठिकाणी जर एक शंभर पर्यटकांचा ग्रुप गेला आणि दुसऱ्याच दिवशी जर मी गेलो तर मला कळतं की इथे काल शंभर पर्यटक येऊन गेलेले आहेत, कारण तिथे दारूच्या बाटल्या असतात, तिथे कचरा असतो, तिथे काय समजा कपडे पडलेले असतात आणि असंख्य प्रकारची घाण तिथे या सगळ्या पर्यटकांनी केलेली असते. त्यामुळे दुसऱ्या प्रकारचे पर्यटक जे आहेत ना, त्यामुळे सह्याद्रीतली अनेक अत्यंत सुंदर ठिकाणं ही नासलेली आहेत. खरा बेजबाबदार पर्यटक मला कुठे बघायला मिळाला माहिती आहे का? आणि ह्यांना मी पर्यटकच म्हणेन ना, हे ट्रेकर नाही आहेत, those are only tourist. महाराष्ट्रातला एक अत्यंत प्रसिद्ध गड जिथे मी शनिवारी गेलेलो होतो. आम्ही चढत असताना पन्नास ते साठ जणांचा एक ग्रुप त्या गडावरनं खाली उतरत होता आणि त्या गडावरच्या एका गुहेमध्ये आम्हाला मुक्काम करायचा होता. आम्ही ज्यावेळेला वर पोचलो आणि ज्या वेळेला गुहेमध्ये आम्ही पाऊल ठेवलं ना, त्यावेळेला त्या गुहेमध्ये ह्या पर्यटकांच्या ग्रुपने केलेला किमान पंधरा किलो कचरा आम्हाला तिथे बघायला मिळाला. आणि तू म्हणशील ते आयटम त्या कचऱ्यामध्ये होते. आता गंमत अशी झाली की त्या लोकांनी आम्हाला अजिबात असं दाखवलं नाही की तो कचरा आम्हीच केलाय, पण आम्हाला हे शंभर टक्के माहिती होतं की ही सगळी चूक त्या ग्रुपची आहे, कारण गावातल्या माणसाने आम्हाला सांगितलेलंच होतं की गेले जवळपास तीन ते चार महिने इथे कोणीच आलेलं नाहीये, एखाद दुसरा हा जो काल आलेला ग्रुप आहे तो एक आहे जो आत्ता वरती गेलेला आहे आणि तुम्ही दुसरे आहात. आम्ही जेव्हा त्या कचऱ्याकडे बघितलं, तुला गंमत सांगतो, पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिक रॅपर्स वगैरे होतेच, पण दारूच्या बाटल्या आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे कॉन्डम्स होते. आपण काय करतोय सह्याद्रीत जाऊन? म्हणजे तुम्हाला इतकी पण शुचिता नसावी किंवा इतकंही तुम्हाला त्या गडाचा पावित्र्य राखता येऊ नये की तुम्ही कॉन्डमची पाकिटं टाकताय तिथे, आणि दुसऱ्यांनी त्या घाणीमध्ये राहावं ही अपेक्षा ही लोकं कशी करू शकतात? मला इतकी घृणा वाटली त्या सगळ्याची. त्या गडावर राहायचा पूर्ण माझा मूड गेला, कारण आपण ना एक ॲम्बियन्स डोक्यात ठेवून आलेलो असतो की अरे मी या गडावर जाईन, या या वेळेला मी इथे पोहोचेन, माझ्यासमोर कुठेतरी सनसेट सनराईज होत असेल. आपण खूप स्वप्न रंगवून गेलेलो असतो. पण मी मगाशी म्हणलं तसं ना, बाकीच्या लोकांना तुमच्या स्वप्नांचा चुराडा करण्यातच मजा येत असते. त्या लोकांना पडलेलंच नसतं की आपण जी घाण करतोय ती घाण पुढच्या लोकांना काय पद्धतीने त्यांच्या मनामध्ये सगळ्या वेदना उत्पन्न करणार आहे. आणि दुर्दैवाने आम्हाला तो कचरा साफ करावा लागला. मी दुर्दैवाने ह्याच्यासाठी म्हणेन कारण केलेला त्यांनी होता आणि साफ आम्हाला करायला लागला, कारण हे तेवढी जबाबदारी ती लोकं घेऊ शकत नव्हती. ते करण्यामध्ये आम्हाला आनंद मिळाला का ही गोष्ट पुढची आहे, पण ती आमची गरज होती, कारण आम्हाला तिथे राहायचं होतं. सगळ्यात घाणेरडा पर्यटक कोण आहे माहिती आहे? जो सह्याद्रीतल्या एखाद्या अत्यंत सुंदर ठिकाणी जातो, त्या ठिकाणाचा आस्वाद घेतो आणि तिथेच घाण करून येतो. ज्या ठिकाणाने तुम्हाला दिवसभराचा आनंद दिलेला आहे ना, त्या ठिकाणाच्या बाबतीत तुम्ही जी कृतज्ञता दाखवताय ना ती अत्यंत वाईट आहे. ह्या पर्यटकांना सेन्सिबिलिटीज नाहीये. आपण जिथे जातोय ते ठिकाण आपण जायच्या आधीपासून जितकं सुंदर होतं ते तसंच ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. हे पर्यटक ओळखू का शकत नाहीत? आणि तुमच्या नंतर येणाऱ्या लोकांनी तो निसर्ग बघायचा का तुम्ही तिथे केलेली घाण बघायची?
गंमत काय माहिती आहे का, यांना कुठेही फॉर्मल टीचिंग देणारा आपल्याकडे ना इन्स्टिट्यूट आहे ना आपल्या कुठल्या सिलेबसमध्ये हे शिकवलं जातं. आणि जर ते शिकवलं जात असेल ना तर माणूस हा प्राणी इतका कृतज्ञ आहे की he doesn't adhere those rules and regulations. त्याला घाणच करायची आहे आणि त्याला जे ठिकाण आहे ना ते नासवायचंच आहे. त्यामुळे अशा पर्यटकांनी माझं असं म्हणणं आहे, सरळ घरी बसावं. कुठल्याही एका सुंदर ठिकाणी जाऊन आमच्या अत्यंत प्राणप्रिय सह्याद्रीची वाट लावू नये असं कळकळीचं आव्हान आहे. मला सांगायला अत्यंत दुःख होतंय की पूर्वी आम्ही ज्या ठिकाणी हक्कानी जायचो त्या ठिकाणांच्या रस्त्यावर सुद्धा हल्ली जायला नको वाटतं, कारण ही अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. लोकांना स्वयंशिस्त नाहीये, लोकांना सामाजिक जाणीव नाहीये की आपल्या बरोबर येणारी जी लोकं आहेत किंवा आपल्या बरोबर तिथे उपस्थित असणारी जी लोकं आहेत, तो फॅमिली क्राऊड आहे, तिथे फक्त लेडीजचा ग्रुप असू शकतो, तिथे फक्त लहान मुलांचा ग्रुप असू शकतो. आपल्या वागण्याचा त्यांना किती मनस्ताप होत असेल किंवा त्यांना किती त्रास होत असेल याची जाणीवच या दुसऱ्या कॅटेगरीच्या पर्यटकांना नसल्यामुळे ही सगळी जी ठिकाणं आहेत ती आता लयाला चाललेली आहेत. आमच्या आनंद पाळंदे काकांच्या डोंगर यात्रा पुस्तकामध्ये खूप छान वाक्य आहे की पाऊल खुणांशिवाय मागे काही ठेवून येऊ नका आणि घरी आठवणींशिवाय काही घेऊन येऊ नका. हे जो करतो हा पहिल्या प्रकारातला जबाबदार पर्यटक. आणि दुसरा जो पर्यटक आहे हा अत्यंत बेशिस्त, बेजबाबदार आणि धोका स्वीकारणारा पर्यटक आहे. ही जी सगळी बेशिस्त लोक आहेत ना की जी त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणाचा आनंद घेतात आणि कृतघ्नपणे ना त्या ठिकाणाची वाट लावून येतात, त्यांना एकच शब्द आहे, third class. I am sorry to say, पण दुसरा शब्दच नाहीये. तुम्ही एका अनमोल ठेव्याची किती वाट लावताय, तुम्ही गर्दी करताय, तुम्ही अनकंट्रोल टुरिझम करताय, तुम्ही बेशिस्तपणे वागताय आणि तुम्हाला त्याची लाजही वाटत नाहीये. मी तुम्हाला रायगडावर घडलेला एक, माझ्यासमोरच घडलेला किस्सा सांगतो. रायगडावर जिथे होळीचा माळ आहे, जिथे शिवाजी महाराजांचा तिथे पुतळा बसवलेला आहे, त्या होळीच्या माळाच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागे एक असं छोटंसं टेपाड आहे. नगारखान्यातनं ज्यावेळेला आपण बाहेर येतो त्यावेळेला ते टेपाड आपल्याला लागतं आणि खालच्या बाजूला आपल्याला तो सगळा होळीच्या माळाचा अत्यंत सुंदर व्ह्यू बघायला मिळतो. एक प्रकारे एरियल व्ह्यू म्हणलास तरी चालेल. त्या होळीच्या माळाच्या मागे जे पठार मी तुला सांगतोय त्या पठारावर उभं राहून एक मुलगा फक्त अंडरवेअरवर स्वतःचा बॉडी शो करत असे असे फोटो काढत होता. हे माझ्या समोर घडलेली घटना आहे. तीन ते चार महिने झाले असतील या गोष्टीला. अरे लाज बाळगा रे जरा, आपण कुठे आलोय आणि तुम्ही तुमचं शक्ती प्रदर्शन कोणासमोर करताय तर शिवाजी महाराजांसमोर. म्हणजे तुम्हाला इतकी लाज वाटू नये की ज्या माणसाने आज तुम्हाला उभं केलंय तुम्ही आज त्याला पाठ दाखवून तुमचे नागडे सगळे तुम्ही आविर्भाव दाखवताय, तुमचे फोटो असे काढायला लावताय समोरच्याला. आणि ह्याची त्या लोकांना लाजही नव्हती. ज्या वेळेला त्यांना आम्ही समजावून सांगितलं त्यावेळेला त्या मुलाचं उत्तर होतं, सर पॅन्ट तो है ना.
या घटनेचे अनेक साक्षीदार आहेत माझ्याकडे. आणि रायगडासारख्या ठिकाणी जाऊन तुम्ही करताय याचं कारण म्हणजे लोकांना अवेअरनेस देणारं माध्यमच कमी पडतंय असं मला वाटतंय. कुठेही लोकांना ती जागृती नाहीये की अरे आपण एका शक्तीस्थळावर चाललेलो आहे, शक्ती प्रदर्शन करायला चाललेलो नाहीये. पूर्वी ना सांगितलं यायचं की जो गड किल्ल्यांवर फिरतो, जो सह्याद्रीमध्ये फिरतो तो ट्रेकर. आज ही व्याख्या दुर्दैवाने संपूर्णपणे चेंज झालेली आहे. आज ट्रेकर हाताच्या बोटावर मोजण्या इतके आहेत आणि पर्यटक मात्र हजारोच्या संख्येने झालेले आहेत. खरा shivbhakt कोण असतो माहिती आहे? की ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल निष्ठा आहे, आदर आहे, जाणीव आहे आणि प्रेम आहे. आपल्याकडे प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, की shivbhakt म्हणून घेणारे आणि shivbhakt असणारे यांच्यामध्ये खूप प्रचंड फरक आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी तुम्ही ब्लूटूथ स्पीकरवर गड किल्ल्यांवर लावताय आणि त्याच्यावर बिभत्सपणे नाचताय तुम्ही, म्हणजे ह्याला आपण shivbhakt म्हणावं का? हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे. खरे shivbhakt आहे ना, हे ऑन फील्ड काम करणारे हिरोज आहेत. मी जसं म्हणलं तसं की आज रात्रंदिवस आपल्या खिशातला पैसा देऊन, आपला घाम गाळून त्या गडकिल्ल्यांना जे जुनं वैभव उभं करून देण्याचा ज्या लोकांनी संकल्प केलेला आहे ना, त्या दुर्गसंवर्धन संस्था असतील, अनेक दुर्गसंवर्धन संस्थांची नावं सांगता येतील की ज्यांनी अक्षरशः माहिती नसलेले किंवा थोडेसे अल्पपरिचित असलेले जे गड किल्ले आहेत ना, त्या गड किल्ल्यांकडे ट्रेकर्सचा राबता वाढवण्याचं अत्यंत सुंदर काम केलेलं आहे. कारण त्यांनी त्या वास्तू परत उभ्या केल्या आहेत. त्या वास्तू त्यांनी कुठल्याही प्रकारचं एक्स्ट्राचं मटेरियल न वापरता शास्त्रशुद्ध पद्धतीने जतन केलेलं आहेत. गड किल्ल्यांवर माहितीचे फलक लावलेले आहेत किंवा गड किल्ल्यांवर समजा जर काही अपघात झाला तर तिथे धावून जाणारे जे स्थानिक आहेत ना, हे खरे shivbhakt आहेत. तर मला असं वाटतं की फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रेम असून उपयोग नाहीये, तर त्यांची प्रिन्सिपल्स काय आहेत, आज त्यांनी काय विचार करून आपल्याला घडवलंय हे जर तुम्हाला माहिती नसेल आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करू शकत नसाल किंवा किमान त्या कॉन्ट्रीब्युशनला सपोर्ट जरी करू शकत नसाल ना, तर मला असं वाटतं आपण थोडासा आपण shivbhakt आहोत का याच्यावर विचार करायला पाहिजे. गड किल्ल्यांची लोकं वाट अशा पद्धतीने लावतात की प्रत्येक किल्ल्याची किंवा सह्याद्रीतल्या प्रत्येक ठिकाणाची एक कॅरिंग कपॅसिटी आहे. याचा अर्थ एका लिटरच्या बाटलीमध्ये एक लिटरच पाणी बसू शकतं. म्हणजे काय, त्या पाण्याच्या बाटलीची कॅरिंग कपॅसिटी ही एकच लिटर आहे. हेच जर उदाहरण तू गड किल्ल्यांना किंवा सह्याद्रीतल्या कुठल्याही ठिकाणाला लावलंस तर त्या ठिकाणाची एका वेळेला एका दिवसामध्ये किती लोक त्या ठिकाणावर ये जा करू शकतील याची एक कॅरिंग कपॅसिटी आहे. त्या ठिकाणाची कॅरिंग कपॅसिटी ओलांडून ज्या वेळेला लोक त्या ठिकाणी गर्दी करायला लागतात त्यावेळेला त्या ठिकाणाचा कडेलोट व्हायला सुरुवात होते. गर्दी आली की सुरक्षितता धोक्यात आली, गर्दी आली की कचरा आला, गर्दी आली की बेशिस्तपणा आला. आणि अशा पद्धतीने हरिहरसारखा एखादा किल्ला जो दहा ते पंधरा वर्षापूर्वी स्थापत्यशास्त्राचा एक अत्यंत सुंदर उदाहरण म्हणून आपल्याकडे मानला जात होता, आज त्या हरिहरवर बॉटल नेकिंग होतंय. आज त्या हरिहरवरनं हजार ते बाराशे लोकांना फक्त वर जायला जागा मिळाली नाही म्हणून वन विभागाला माघारी पाठवावं लागलं. त्याच्यामध्ये जर चेंगराचेंगरी झाली असती, त्याच्यामध्ये जर कोणाचा कड्यावर पडून अपघात झाला असता तर आज जबाबदार कोण होतं? लोकांना गड किल्ल्यांचं महत्त्व कळेनासं झालेलं आहे. आपल्याकडे दुर्दैवाने सरकार अत्यंत कमी पडतंय हे सगळे नियमावली लावायला, या सगळ्या गडांची कॅरिंग कपॅसिटी ठरवायला. आणि दरवर्षी तीच परिस्थिती उद्भवून सुद्धा आपण दरवर्षी त्याच परिस्थितीवर तीच चर्चा करतोय. दोन हजार पंचवीस साली ह्याच्यावर फरक पडेल का? पडला तर चांगलंच आहे, पण नाही पडला तर पहिले पाडे पंचावन्न होणार आहेत हे मात्र नक्की.